प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे अर्थात बाळासाहेब ठाकरे यांचे वडील खरंच चुकलेत का? त्यांच्या पुस्तकाने हिंदू धर्माचा अवमान केलाय का? आमचा धर्म आम्हाला प्यारा आहे असे म्हणत खरं तर भेट दिलेली पुस्तके ही फेकून देण्याचं कार्य आपण पाहिलं असेल कस्तुरबा गांधी रुग्णालयातील काही नर्सनी केलेलं आपण पाहिलेलं आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपण पाहतोय सध्या महाराष्ट्रामध्ये आणि सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे की बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी हिंदू धर्माचा अवमान केलाय आणि हिंदू धर्माचा अवमान करणारी पुस्तकं, अशी घाणेरडी पुस्तकं आम्ही वाचणार नाही असा नकार दिल्यानंतर आज जी काही चर्चा सोशल मीडियामध्ये होत आहे ती चर्चा बघितल्यानंतर खरंच हिंदू धर्माचा अवमान प्रबोधनकार ठाकरे यांनी केलाय का या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. तर आपण चर्चा करत होतो की आपण पाहिलं आहे कस्तुरबा गांधी रुग्णालय मुंबईमध्ये आहे आणि या रुग्णालयामधल्या एका स्टाफचा निरोप समारंभ होता आणि निरोप समारंभामध्ये त्या स्टाफने आपल्या सहकाऱ्यांना Prabodhankar Thakre यांचे देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे नावाचं पुस्तक आणि दुसरं आपण पाहिलं असेल देशाचे दुश्मन दिनकरराव जवळकरांचं हे पुस्तक त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना, सहकाऱ्यांना भेट दिलं. हे पुस्तक भेट दिल्यानंतर त्या सहकाऱ्यांनी काही पुस्तकं चाळली, चाळल्यानंतर काही पानं चाळल्यानंतर लक्षात आलं की हे पुस्तक जे आहे हिंदू धर्माची समीक्षा करणार आहे. अर्थात आमच्या धर्माबद्दल घाणेरडं लिहिलेलं पुस्तक तुम्ही आम्हाला भेट का दिलं म्हणून भेट देणाऱ्याच्या अंगावर ही पुस्तकं त्यांनी फेकलेली आपण पाहिलेली आहे. आणि मग हे पुस्तकं फेकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियामध्ये आणि नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या चर्चामधून वेगवेगळ्या कमेंट्स दिलेल्या आहेत. आणि मग नेमकं या पुस्तकामध्ये काय आहे ही चर्चा आत्ताच का निर्माण झाली? आपण पाहिलं होतं की राज ठाकरे यांनी काही दिवसापूर्वी एक पोस्ट लिहिलेली होती आणि त्या पोस्टमध्ये ते आपल्या आजोबाचं कौतुक करतात की आमच्या आजोबांनी हिंदू धर्माच्या सर्व पुरोहितांना आणि हिंदू धर्मातील सर्व ज्या काही परंपरागत वाईट चालीरीती आलेल्या होत्या या वाईट चालीरीतीवर आमच्या आजोबांनी प्रहार केला आणि थेट इथल्या सगळ्या पुरोहितांना आपल्या अंगावर घेतलं आणि आपल्या आजोबांचं कौतुक करणारी पोस्ट लिहिली आणि पोस्ट लिहिल्यानंतर कस्तुरबा गांधी रुग्णालयातला हा जो प्रकार आहे तो प्रकार आपण पाहिलेला आहे. ही सर्व पुस्तकं किंवा देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे ही पुस्तकं अंगावर फेकून देण्याचं जे काम ज्या नर्स भगिनींनी केलं, खरं तर त्यांनी ते पुस्तक पूर्ण वाचलेलं नव्हतं, तर काही पानं त्यांनी वाचल्यानंतर खरं आपण पाहतोय की नवीन माणसाच्या हातामध्ये पुस्तक दिल्यानंतर स्वाभाविक आहे त्याची पहिली प्रतिक्रिया आजच्या एकूणच वातावरणातून दिसून येते की हे जे पुस्तक आहे हे हिंदू धर्माची कुठेतरी अवहेलना करणार आहे, हिंदू धर्माला टीका करणार आहे किंवा हे घाणेरडं पुस्तक आहे जे आमच्या धर्मावर टीका करते, अशी त्या व्हिडिओमध्ये थेट प्रतिक्रिया आली आहे. स्वाभाविक आहे, ही प्रतिक्रिया का आली? कारण Prabodhankar Thakre खरं तर महाराष्ट्राला झेपलेत का नाही हा मोठा मुद्दा आहे. प्रबोधनकारांनी काय सांगितलं त्या पुस्तकामध्ये की धर्म वाईट सांगितलेलाच नाही, तर मुळामध्ये त्या धर्मातली जी काही पुरोहितशाही आहे ती खरं तर जगामध्ये आपण पाहतो अनेक देशामध्ये ज्यांच्या लोकशाहीला कितीतरी वर्ष पूर्ण जुन्या लोकशाही देशांमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की ज्या पोपनी म्हणजे धर्मगुरूंनी ज्या पद्धतीने धर्माचा वापर आपल्या सत्तेसाठी केलेला होता आणि आम्हाला धर्मानेच तुमच्यावर राज्य करायसाठी पाठवलेलं आहे असे पोप सांगायचे, अशा पोपच्या विरोधामध्ये देखील अनेक ठिकाणी क्रांत्या झालेल्या आपण पाहिल्या होत्या. नेमकं ते तोच धागा जर आपण पकडला तर आपल्या लक्षात येईल की Prabodhankar Thakre यांना हिंदू धर्मावर टीका करायची नव्हती, तर हिंदू धर्मातले ज्या काही चालीरीती आहेत, ज्या चालीरीती इथल्या माणूस म्हणून जगण्यासाठी प्रत्येक माणसासाठी घातक आहेत, अशावर त्यांनी टीका केली. आता मुद्दा असा येतो की वारंवार पुरोगामी समुदायाकडून अशी पुस्तकं भेट देणे किंवा या पुस्तकाच्या रूपानं काही भेट देण्याची जी पद्धत आहे ते खरं तर पुरोगामी महाराष्ट्रातली चांगली पद्धत आहे, परंतु आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर केवळ हिंदू धर्माची समीक्षा व्हावी, इतरांची होऊ नये का, हा देखील प्रश्न नेटकऱ्यांनी विचारलेला आहे. आणि मग आपल्या लक्षामध्ये येतं की या देशामध्ये विविध धर्म आहेत, विविध जाती आहेत आणि मग हे एकोप्यानं राहतात ते या देशाच्या संविधानामुळे. आणि मग संविधान खरं तर या सगळ्याला एकत्र बांधून ठेवते भारतीय म्हणून. आणि मग अशाच देशामध्ये आपण इतर धर्माची समीक्षा करणारी पुस्तकं का वाटत नाही किंवा आपण का करत नाही, हा प्रश्न नेटकऱ्यांनी विचारलाय. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण पाहतोय काश्मीरमध्ये या देशाचं राष्ट्रचिन्ह, या देशाचं प्रतीक असलेलं अशोक स्तंभ आणि त्याच्यावर असलेलं अशोक चक्र खरं तर इथल्या धर्मांधवाद्याला ते मान्य होत नाही. याची देखील समीक्षा होणं गरजेची होती, परंतु ती समीक्षा झाली नाही असं नेटकऱ्यांचं मत आहे. अनेकांनी कमेंट्स केल्या. या कमेंट्समध्ये ते थेट असं म्हणतायत केवळ हिंदू धर्माची समीक्षा करण्यापेक्षा इतरही धर्म आहेत ज्या धर्माने आपण पाहतोय की भारतीयत्व नाकारले, काही धर्मांनी आमचा धर्म ज्या पद्धतीने सांगतो त्याच पद्धतीने आम्ही वागणार, आम्हाला या देशाच्या संविधानाचं काही देणं घेणं नाही, अशी जी काही प्रवृत्ती आहे, असे जे काही धर्मांधवादी लोक आहेत त्याच्याबद्दल मात्र आपण सोयीस्करपणे चर्चा करत नाही. खरं तर काश्मीरमधल्या त्या घटनेनंतर जेव्हा अशोक स्तंभ दगडाने फोडण्यात आला आणि तो फोडून त्याचा अवमान केला, मोठं आश्चर्य वाटतं की देशातल्या काही लोकांनी सोडलं तर बाकीच्यांनी मात्र या घटनेवर मौन पाळलं होतं. तर अशा वेळी या धर्माची देखील समीक्षा व्हावी असं नेटकऱ्यांचं मत आहे, ते तितकंच खरं आहे. देवळाचा धर्म काय आहे, धर्माची देवळे कशी आहेत हे प्रबोधनकारांनी 1929 ला मांडलं, ती त्या काळाची गरज होती.
आज काळाची गरज आहे का? तर स्वाभाविक आहे, परंतु एकाच धर्माची समीक्षा करणं ही आजच्या काळाची गरज नाही. तर इथल्या प्रत्येक धर्माला, प्रत्येक धर्मातल्या व्यक्तीला वाटतं की माझा धर्म मोठा आहे, तो महान आहे आणि माझा धर्म या देशाला वाचवू शकतो. परंतु धर्म हा कोणत्या राष्ट्राला वाचवू शकत नाही. धर्म हा देव्हाऱ्यापुरता मर्यादित ठेवला पाहिजे. इथे आपण कुठेतरी चूक करतोय का? धर्म हा आपल्या व्यक्तिगत बाब आहे, ती अत्यंत गंभीर बाब आहे आणि ती आपल्या देव्हाऱ्यापुरती राहावी. जेव्हा आपण देव्हारा ओलांडला किंवा जेव्हा आपल्या घराची चौकट आपण ओलांडली, घराच्या बाहेर पडल्यानंतर आपण प्रथमतः भारतीय आणि अंतिमतःच भारतीय असणं गरजेचं आहे. जिथे बाबासाहेब म्हणतात की मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिम भारतीय आहे. धर्म ही बाब आहे, ती गंभीर आहे आणि ती व्यक्तिगत बाब आहे. आणि म्हणून आपण पाहतो की एखाद्या व्यक्तीला, हिंदू धर्मातल्याच व्यक्तीला असं काहीतरी वाचायला देणं जेणेकरून तिला काही त्याची पार्श्वभूमी माहीत नसेल, धर्म कशाला म्हणायचं, धर्म काय करतो, धर्माची समीक्षा काय माहीत असणार आहे. सर्वसामान्य माणसं हे धर्माच्या नुसार वागत असतात किंवा धर्मानं सांगितल्या भोळ्या भाबड्या गोष्टी ते विश्वास ठेवत असतात, ते समीक्षा करत नाहीत. आणि विशेषतः आपण आपल्या धर्माची समीक्षा करणं फार मोठं काळीज लागतं आणि ते काळीज प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्याकडे होतं. परंतु आजच्या सर्वसामान्य एखाद्या कर्मचाऱ्याला आपण ते पुस्तक दिल्यानंतर स्वाभाविक आहे त्या व्यक्तीला वाटणं की ही तर माझ्या धर्मावरची टीका आहे, कारण त्या व्यक्तीकडे ती समीक्षक बुद्धी नाही. आणि मग अशा वेळी आपण एखाद्या व्यक्तीला आरोपी करून उभं करतो. मुळामध्ये अशी पुस्तकं देत असताना त्या व्यक्तीची पार्श्वभूमी, त्या व्यक्तीला खरंच यातलं काही ज्ञान आहे का, खरंच त्याला यातलं काही समजतं का, हे देखील पाहणं तितकंच गरजेचं असतं. आणि एकाच धर्मावर टीका करून, एका धर्माची समीक्षा करून चालत नाही, तर हे राष्ट्र उभं राहत असताना आम्ही भारतीय आहोत म्हणून राष्ट्र उभं करायचं आहे. आणि धर्म ही बाब गौण आहे राष्ट्रासमोर. आधी राष्ट्रवाद, आणि खरं तर राष्ट्रवाद आपल्यामध्ये भरलेला नाही, धर्मवाद आपल्यामध्ये भरलेला आहे. आणि हा प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आपला धर्म भरलेला असल्यामुळे ते राष्ट्राला दुय्यम स्थान देतात. खरं तर राष्ट्राला दुय्यम स्थान नाही, तर राष्ट्र प्रथम आहे हे सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा प्रसंगी मग हिंदू धर्म असो की मुस्लिम असो, शीख असो, कुठलाही धर्म असो, प्रत्येक धर्माची माणसं ही आपल्या धर्माला ग्रेड दाखवण्यासाठी, आपला धर्म किती मोठा आहे हे दाखवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. आणि मग अशा वेळी राष्ट्रवाद मागे पडतो, भारतीयत्व मागे पडतं आणि देश पाठीमागे पडतो. आणि म्हणून आपल्याला सांगता येतं की मग इथे जातीतली माणसं आपल्याला मोठी वाटायला लागतात, धर्मातली माणसं मोठी वाटायला लागतात आणि आपली मायभूमी आपल्याला प्यारी वाटत नाही. तेव्हा आपण समतेची लढाई हरत असतो. आणि मग अशा वेळी खरं तर समतेची लढाई आपल्याला हरायची नसेल तर प्रथम राष्ट्र असलं पाहिजे आणि धर्म ही दुय्यम बाब असली पाहिजे. आणि धर्म प्रत्येकाचा वैयक्तिक आहे, त्या व्यक्तीने त्या धर्मानुसार आचरण करावं, त्या धर्माच्या बाबतीमध्ये इतर धर्माच्या व्यक्तीला बोलण्याचा काही अधिकार नाही, तो त्यांचा धर्म आहे. परंतु राष्ट्राची प्रतीकं, राष्ट्र, भारत, मायभूमी ह्या गोष्टी खरं तर प्रत्येक भारतीयामध्ये आल्या पाहिजे आणि त्यानंतर त्यांच्या धर्माचा इथं खरं तर प्रचार प्रसार करण्याची संधी आपल्याला संविधानच देतं. म्हणून या देशाचा धर्मग्रंथ कुठला असेल देशाचा, तर तो संविधान असला पाहिजे आणि या देशाची संस्कृती संविधान संस्कृती असली पाहिजे. या देशाचं सर्वस्व राष्ट्रवाद हा जनतेच्या मनामध्ये भरला पाहिजे आणि संविधान हे सर्वस्व असलं पाहिजे, कारण इथे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज निर्माण करण्यासाठी या देशाची लोकशाही आणि संविधान अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय ही भूमिका घेऊन प्रत्येकानं गेलं पाहिजे, ना की एखाद्या धर्मावर टीका टिप्पणी. कारण ती काळाची गरज होती. 1929ला ती गरज होती धर्मावर लिहिण्याची, समीक्षा करण्याची. त्या काळामध्ये पोपच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची पण ती गरज होती. त्या त्या लोकांनी तिथे आंदोलन केली, क्रांत्या केल्या, परंतु त्या पोपला ते आज धरून बसलेत का, किंवा पोपचे लोक त्या पोपचं समर्थन करत बसलेत का? तर नाही, ते पुढे चाललेले आहेत. आणि म्हणून अशा या ज्या धर्माच्या पोपला, धर्माच्या काजीला, धर्माच्या बुवा बाबाला खरं तर बाजूला करून खऱ्या अर्थानं देश म्हणून आपण पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण तुकोबाराया असतील किंवा इकडे संत ज्ञानदेव असतील किंवा नामदेव असतील, या सगळ्या संत साहित्यामध्ये आणि या सर्व महापुरुषांनी लिहिलेली पुस्तकं त्या त्या काळाची गरज होती, त्या त्या काळात त्यांची मतं मांडली त्या काळाची गरज होती. आणि मग काळाची गरज असलेली मतं आज आपण मांडत असताना एका धर्माची समीक्षा करून चालणार नाही, तर राष्ट्र कसं आहे हे आपल्याला सांगावं लागेल, राष्ट्रवाद लोकांमध्ये भरावा लागेल. त्याशिवाय खरं तर अशी पुस्तकं देऊन काहीच उपयोग होणार नाही. कारण जिथे आपण पाहतोय हिंदुत्व कसं असावं हे बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगत होते आणि त्यांचेच वडील अर्थात Prabodhankar Thakre यांनी तर अत्यंत कडक शब्दामध्ये ही समीक्षा केलेली आहे की त्या काळाची गरज होती. परंतु आज धर्म म्हणून आपण जर पुढे आणत असू तर आपण पाहिलं असेल पाकिस्तान सारखं राष्ट्र किंवा तिकडे आपण अनेक सौदी अरेबिया राष्ट्र पाहतोय, त्या राष्ट्रांकडे आपण पाहिलं जितके जे काही राष्ट्र धर्माच्या नावाने उभे आहेत त्या राष्ट्रांमध्ये सगळ्याच गोष्टीचे वांदे आहेत म्हणायला काही हरकत नाही. खाण्याचे वांदे आहेत, पिण्याचे वांदे आहेत, काय म्हणजे प्रत्येक गोष्ट तिथे मिळत नाही. आणि मग ह्या धर्माच्या आधारावर उभ्या राहिलेल्या राष्ट्रामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाची मूल्य तर मातीमोल झालेली आहेत, परंतु ते राष्ट्र त्यांच्याच देशातल्या त्यांच्याच लोकांना दोन टायमाचं जेवण देखील देऊ शकत नाही, त्यांची भूक भागवू शकत नाही, असे धर्मांधवादी राष्ट्र आपण पाहतोय. आणि म्हणून या देशामध्ये खरं तर अशा समीक्षात्मक पुस्तकांची आत्ता लोकांना वाटप करण्याची काही गरज नाही, काळ निघून गेलेला आहे. आता एकच आपल्याला सांगावं लागेल की आपला धर्म आपल्याला प्यारा असावा, तो आपल्या देव्हाऱ्यापुरता असावा. इथे फक्त प्रथमतः भारतीय, अंतिमतः भारतीय, माझा धर्म भारतीय आहे आणि संविधान माझा धर्मग्रंथ आहे, एवढं घराच्या बाहेर पडल्यानंतर लोकांमध्ये रुजवणं ही काळाची गरज आहे. एका धर्माची समीक्षा करून हे प्रश्न सुटणार नाहीत, कारण प्रत्येक धर्माला वाटतं की माझा धर्म ग्रेट आहे. नक्कीच तो ग्रेट असू द्या, परंतु त्यांच्या देव्हाऱ्यापुरता असू द्या. तो राष्ट्रासमोर आणणं किंवा तो अशा चर्चेमध्ये आणणं हे आत्ता तर काळाची गरज नाही असंच आपल्याला सांगता येते. धन्यवाद.